नहीं चलेंगी, नहीं चलेंगी नाला नहीं चलेगी नहीं चलेंगी नहीं चलेंगी नहीं चलेंगी, चलेगी नहीं चलेगी नहीं चलेंगी नहीं चलेंगी, नहीं चलेंगी नहीं चलेंगी नहीं चलेंगी भूसू नहीं चलेंगी नहीं चलेंगी, डॉक्टर बाबा साहेब आज आम्ही ह्या ठिकाणी आमचे संपूर्ण आदिवासी बांधव आणि वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमलो आणि आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आलो निवेदन घेण्याचा आणि येण्याचा उद्देश आहे का ह्या ठिकाणी जे सरकारने आहे तो सरकार वेगवेगळ्या अनेक म्हणजे वेगवेगळ्या समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न हा ही सरकार करत आहे कुठंतरी गॅजेटच्या माध्यमातून याला सवलत द्या त्याला सवलत द्या हे धडाका या शासनाने लावलेला आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो बाबासाहेबांनी जे घटना लिहून ठेवलेल्या आहेत आणि घटनामध्ये जे तरतूद केलेली आहे आमच्या आदिवासी समाजाला जंगलामध्ये राहणारा हा आदिवासी समाज आहे जंग जन जं, जं, जंगल जमीन हे आदिवासी समाजाची आहे आमच्या बापाची जमीन आहे आमच्या क्रांतीवीरांना याच्यासाठी लंग रक्त सांडलेलं आहे आणि या क्रांतीवीरांनी रक्त सांडून सुद्धा आज आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आज ह्या लोकांना आमच्या बाबासाहेबांचं नाव घ्यायला यांना लाज वाटते या ठिकाणी क्रांतीवीर बिरसा मुंडांचं नाव घ्यायला लाज वाटते आणि आमच्यामध्ये ह्या या ठिकाणी ते घुसखोरी करून आम्हाला सवलती द्या म्हणतात आज ह्या ठिकाणी आमचा सुद्धा या आदिवासी बांधवांचा विकास झालेला नाहीये आजही आमचा आदिवासी बांधव झोपडीमध्ये राहतो आहे उदरनिर्वाहाचं साधन नाही आजही त्या ठिकाणी आज समजा कोणत्याही प्रकारे त्यांना संध्या दिवसभर गेलं तर संध्याकाळी दोनशे तीनशे रुपये आणून त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह भागतो आहे जंगला जंगलामध्ये जंगलाचं म मध असो किंवा जंगल जंगलाचं उपज जे आहे उपज आणून जंगल हे गावामध्ये विकून खेड्यापाड्यानं विकून आणि आज आमचा उदरनिर्वाह हा हे आदिवासी भागवत आहे आणि जर आज विकासच झाला नाही सवलतीच मिळालेल्या नाही आहे तर इतर समाजाला जर याच्यामध्ये जर वाटून दिलं समाजाला याला जर सवलती दिल्या तर आमच्या समाजाचं काय होईल हा शासनाने गंभीर्याने विचार केला पाहिजे आजही आदिवासी विभागाच्या योजना असेल न्यूक्लियस बजेट योजना असेल ह्या योजना आजही आदिवासी समाजामध्ये तळावळा तळागाळाच्या आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही आहे जो निधी येतो निधी हा मगर मगर मत्स्य लोक जे आहे बसलेले ते निधी सगळं खाऊन टाकता आहे गोरगरिबांपर्यंत निधी ते पोहचू देत नाहीये आणि आजही आदिवासी विभागामध्ये करोडोचा अब्जोचा भ्रष्टाचार चालू आहे ते शासनाला दिसत नाही त्यांना सस्पेंड करत नाही हे सगळे वरून खालपर्यंत लाईन आहे लिंक आहे तरी आम्ही या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो का आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्ही कोणालाही घुसखोरी करू देणार नाही प्रत्येक वर्षी कोणीतरी उठतं आणि आदिवासी समाजामध्ये आम्हाला आम्हाला सवलती द्या आदिवासी समाज आज गॅजेटच्या माध्यमातून सवलत द्या मी तर हे तुम्हाला सांगू इच्छितो का एक आव्हान करतो का बाबासाहेबांनी ज्या घटनामध्ये लिहून ठेवलेलं त्या घटनावर हा देश चालतो आणि गॅजेट गॅजेटच्या माध्यमातून जर देश चालत असेल तर आज ह्या औरंगाबाद शहराचं नाव संभाजीनगर ठेवण्यात आलं तर तुम्हाला हे सांगू इच्छितो जर गॅजेटप्रमाणे नाव चालत असेल तर हैदराबाद निजाम काळामध्ये हे औरंगाबाद होतं तर याला औरंगाबाद नाव द्या हे सुद्धा मागणी या ठिकाणी झाली पाहिजे परंतु हे होऊ शकत नाही ही मागणी येऊ शकते पुढे जर तुम्ही गॅजेटप्रमाणे चालत असेल तर म माझं एकच म्हणणं आहे का गॅजेटप्रमाणे नाही हा बाबासाहेबाच्या घटनेनुसारच घटने मा घटनेच्या माध्यमातूनच हा चाललं पाहिजे आणि घटनेमध्ये आमच्या आदिवासी समाजाला ज्या साठ टक्के राखीव साठ टक्के आम्हाला जे सवलती दिलेल्या आहेत साठ टक्क्यामध्ये पंचेचाळीस कॅटेगरी आहे पंचेचाळीस कॅटेगरीमधून एकही कॅटेगरीचा माणूस आमच्यामध्ये शेहेचाळीस झाला नाही पाहिजे सत्तेचाळीस होत्या सत्तेचाळीसमधून दोन कमी केले आणि पंचेचाळीस कॅटेगरी आज या ठिकाणी आमच्या आहे पंचेचाळीसमध्ये एक सुद्धा आम्ही वाढवू देणार नाही हे मी या ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून शासनाला एक आव्हान करतो आणि जर तरी या शासनाने यांच्या मतासाठी जर यांच्या मतासाठी मत मागण्यासाठी भीक मागण्यासाठी जर यांनी आमच्यामध्ये फोड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही अजिबात सहन करणार नाही आणि महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमचे निवेदन घ्यावं हे त्यांना सुद्धा विनंती करतो कारण हे आदिवासी बांधव नेहमी नेहमी कोणाकडे जात नसतो कलेक्टर असेल किंवा विभागीय आयुक्त आयुक्त असेल आज कुठेतरी आदिवासी बांधव एवढ्या लांबून आला आणि कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन घ्यावं नाही तर इथंच आम्ही या ठिकाणी घोषणाबाजी करू असं आम्ही आव्हान करतो आणि थांबतो जय आदिवासी जय एकलव्य आमच्या संघटनेचं एकलव्य संघटनेच्या माध्यमातून असे आहेत की या आमच्या आरक्षणामध्ये कुणी वोट सूट आमच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न करताय आणि मागच्या वेळेस धनगर बांधवांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला यावेळेस आणि बंजारा बांधवांच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रकारचं आम्ही त्यांना विरोध बनून आम्ही हे निवेदन साहेबांना दे जिल्हाधिकारी साहेबांना देत हो। आहोत आमची मागणी जर यावेळेस जर मान्य नाही झाली आमच्या आरक्षणामध्ये जर कुणाला घुसवण्याचा प्रयत्न केला सरकारनी तर आम्ही आणि राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहोत आम्ही राज्यामध्ये रस्ते बंद करू रेल्वे लाईन उकडून टाकू आणि रस्ते बंद करून आम्ही रस्त्यावर उतरू काय नाव तुमचं माझं नाव विठ्ठल दादराव काय मी जिल्हा अध्यक्ष एकलव्य अध्यक्ष संघटना काही तुम्ही बोलणार संभाजीनगर अध्यक्ष यांच्या एकलव्य संघटनेच्या वतीने माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन याच्यासाठी देण्यात आले की आमच्या समाजामध्ये बंजारा समाज घुसखोरी करून पाहत आहे आणि याच्या पहिले धनगर समाजाने असंच आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आजपर्यंत रस्त्यावरची लढाई लढत आहोत तरी यापुढे आम्ही असाच विरोध करून आणि कोणत्याही समाजाला आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये जर करीत असाल तर आम्ही रस्त्यावर उतरून राज्यभर तीव्र आंदोलन छेडू काय ना तुमचं मंजित गायकवाडी एकलव्य संघटना शिहरातील